स्वागत करायचंय. भारत माता की. देवेंद्र भाऊ आप आगे बढ़ो, देवेंद्र भाऊ आप आगे बढ़ो. मी आता सर्व लातूरकरांच्या वतीनं मी देवेंद्र भाऊंचं स्वागत करणार आहे. मी काय म्हणते लातूर म्हणणार आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी कमळ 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 असा प्रतिसाद द्यायचा आहे.
रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा.
त्यांच्या गजरामध्ये करायचं आहे. आदरणीय देवेंद्र भाऊ या ठिकाणी व्यासपीठावर आलेले आहेत. महाराष्ट्राचं ताकदीचं विजनरी व्यक्तिमत्व या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित झालेलं आहे.
लातूरला पाण्याची टंचाई होती, रेल्वेने पाणी आणून देण्याचं काम माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलं. इथले नेते झोपले होते, कुणाला घेणं देणं नाही. कोविडच्या काळामध्ये आपलं सरकार नव्हतं भाऊ, पण त्यावेळेस इथल्या पालकमंत्र्यांनी, इथले पालकमंत्री, इथले आमदार अमित देशमुख होते, साधं ऑक्सिजनचं सिलेंडर दिलं नाहीत, रेमडेसिवीर दिले नाहीत, पण ऑक्सिजनचे सिलेंडर असतील, ऑक्सिजनच्या मशीन असतील, हे नागपूरहून Mumbai हून आपण आमच्या लातूरला पाठवलं. आम्ही कधी विसरणार नाही. संकटाच्या काळामध्ये आपण आमच्यासाठी आलो.
खऱ्या अर्थानं विलासरावजी देशमुख एक असं नाव आहे की जे पक्षाच्या पलीकडे ज्या नेत्यांचा आपण या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा आहे म्हणून ज्यांचा आपण आदर करतो, त्यातलं एक प्रमुख नाव हे विलासराव देशमुखांचं आहे. हे सांगताना मला या ठिकाणी कुठलाही संकोच नाही. आणि म्हणून 2 दिवसापूर्वी या ठिकाणी काही गोंधळ तयार झाला, काही कन्फ्युजन झालं. आमचे अध्यक्ष या ठिकाणी आले होते, ते बोलत असताना त्यांना त्या ठिकाणी हे सांगायचं होतं की राजकीय दृष्ट्या आपल्याला नवीन रेकॉर्ड तयार करायचा आहे, पण कदाचित त्यांचे शब्द हे चुकीच्या पद्धतीने गेले असतील, त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. पण मी जाहीरपणे सांगतो, काँग्रेस पक्षाची आमची लढाई असली तरी विलासराव देशमुखांबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. या महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं नेतृत्व ते आहे.